सम्राट विचार मंचाच्या वतीने दैनिक वृत्तरत्न सम्राट कालकथित बबन कांबळे साहेबांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त बोपोडी येथील महात्मा फुले हॉलमध्ये अभिवादन सभा आणि चळवळीतील पत्रकारांचा सम्राटकार कालकथित बबन कांबळे गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे विचारवंत वसंत साळवे, प्रमुख उपस्थिती माजी आमदार दीप्तीताई चौधरी, doctor Satyendra Chavan, advocate M B Waghmare, Mahesh Kurne, advocate Vidyatai Lokhande आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कुणाल कांबळे साहेबांच्या हस्ते कालकथित बबन कांबळे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती प्रज्वलित करून कांबळे साहेब अमर रहे च्या घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्ता सूर्यवंशी, सूत्रसंचालन दीपक मस्के आणि आभार रामदास लोखंडे यांनी मानले.
माताई रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वसा घेऊन पुढे चालणारे हे सम्राट दैनिक, याला मनापासून मला शुभेच्छा द्यायच्या आहेत. जवळपास चाळीस हजार सर्क्युलेशन असलेलं हे पत्रकारिता ही जी चालू आहे, ते मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे की निर्भीड अशा प्रकारचे विचार या सम्राटच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले जातात. ज्यांना ज्यांच्यावर अन्याय झाला असेल किंवा अनेक ठिकाणी आपण बघतो, आता आजकालचं आपलं वातावरण सांगायचं तर आपण भर दिवसा पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडलेल्या, एका आमदाराने गोळ्या झाडलेल्या आपण सर्वांनी पाहिलं. काल परवा फेसबुकवरचा लाईव्ह थरार हत्येचा हा आपण सर्वांनी पाहिला. म्हणजे आता प्रश्न पडतो की आपण बिहारमध्ये आहोत की महाराष्ट्रात आहोत नक्की, कारण महाराष्ट्रामधलं हे वातावरण कधीच नव्हतं. अतिशय भयमुक्त असा हा महाराष्ट्र होता. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा जो वारसा आपल्या सर्वांना लाभलेला आहे तो घेऊन पुढे जात असताना असे जे अतिशय खालच्या दर्जाचे जे विचार आहे ते मोडून काढण्यासाठी सम्राट सारख्या पत्रकारितेची खूप गरज आहे असं मला वाटतं. हे सर्क्युलेशन किती जास्तीत जास्त वाढेल यासाठी आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर भक्कमपणाने आहोत. जे काही आमच्या वाट्याला येईल ते तुम्ही सांगा, आम्ही सुद्धा यामध्ये सहभागी होण्यासाठी तयार आहोत. आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या सम्राटच्या माध्यमातून होत असतं. तर कुणाल कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी, मग ते दत्ता भाऊ असतील किंवा त्यांचे भालेरावजी असतील, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की आपण ही एक चळवळ जी आहे ती जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
सर्वप्रथम कुणालजींना मी पार्टीच्या वतीनं आणि आमच्या बार्टी परिवाराच्या वतीनं खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हाला बेस्ट विशेष देतो. तुमच्या पाठीशी आम्ही आहोत आणि बबनराव कांबळे साहेबांचा सहवास संपर्क आम्हाला लाभलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काही लिखाण मी सम्राटमध्ये करत होतो. म्हणजे पशुसंवर्धन मधला चार पायातला मनुष्य दोन पायाकडे येण्यासाठी धडपडत होता आणि आज ती संधी मला बार्टीमध्ये मिळाली. खरं तर बबनराव कांबळे साहेबांच्या बाबतीत मला सांगायला आवडेल की महाराष्ट्रामध्ये जेव्हा प्रचंड मोठी वर्तमान क्षेत्रातली आपली पोकळी होती त्यावेळेस बबनरावांनी जे दाखवलेलं धाडस आहे, त्यानंतर ते सातत्यानं सम्राटचा जो आलेख जर आपण पाहिला तर तो मेन स्ट्रीम मधल्या वर्तमानपत्राला लाजवेल, कारण ते प्रस्थापित वर्तमानपत्र आहे. काही लोक सुरुवातीच्या काळात सम्राटचा उच्चार धम्मपत्रिका असा देखील करत, परंतु त्या धम्मपत्रिकेला वर्तमानाचं रूप देऊन ह्या सगळ्या शोषित पीडित जनतेचा आवाज, त्यांच्यावर होणारे अत्याचार, अन्याय हे सम्राटमध्ये त्या काळामध्ये बबनरावांनी छापून आणले. म्हणजे आपली दुःख वेशीवर टांगली असं आपण म्हणू. आणि वर्तमान क्षेत्रातला, वर्तमानपत्राच्या क्षेत्रातला, पत्रकारितेच्या क्षेत्रातला बाबासाहेबांचा आदर्श महाराष्ट्रात ज्या ज्या विचारवंतानं घेतला तेच म्हणजे बबनरावजी कांबळे साहेब. नंतर माझ्या कधी संस्थेमध्ये, माझ्या म्हणजे तुमच्या संस्थेमध्ये कधी या, तुमचं स्वागत आहे. मी कुणालजींना पुन्हा एकदा सदिच्छा देतो, बबनरावांना विनम्र अभिवादन करतो, कारण बबनरावजींशी माझा संपर्क राहायचा. त्यांचा एक शब्द मला कानात सारखा आठवतो की डॉक्टर तुमचं लिखाण फार प्रगल्भ आहे. आणि या या शब्दामुळे, एका शब्दामुळे बबनजींनी मला आज आज वर्किंग डे मी ठेवलेला आहे, तरी देखील कुणालजी आहेत आणि दादांचं नाव होतं, माझे सगळे समाज बांधव मला भेटतील या भावनेनं आलो. तुम्ही ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.
की आज हा कार्यक्रम दत्ताने आयोजित केलेला आहे. दत्ता आमच्या कुटुंबातलाच एक भाग आहे आणि तुम्ही सर्वजणांनी त्याच्या मागे उभे राहा. दत्ता फक्त हा पुणे शहरातलाच नाही तर पुणे जिल्ह्याचा आता प्रतिनिधित्व करतोय. तर दत्ताने त्या त्याकडे लक्ष द्यावं की higher education, not only M P S C, U P S C, higher education, doctor, engineer कसे बनतील ते बघायचे. तर चव्हाण साहेब आम्हाला मदत करतील या बाबतीत अशी मी अपेक्षा करतो की बाबा ह्याच्या एम पी एस सीच्या ना तुम्ही त्यांच्या डायरेक्टरांना पण बोललो की बार्टी या संघटना या संस्थेची माहिती आमच्या समाजाला नाही आहे, तुम्ही माहिती द्या ना सगळी. बरं, ते लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्सला जाहिराती देतात. मी त्यांना फोन करून बोललो की साहेब तुम्ही एवढ्या मोठमोठ्या पेपरला देतात, पण वाचक कोण आहेत त्यांचे, आमच्या लोकांना उपयोग होऊन जाणार. तर आता चव्हाण सरांच्या माध्यमातून माझा ही अपेक्षा आहे की मी वाढवू शकतो अपेक्षा की बाबा त्यांनी द्यायला पाहिजे आम्हाला.
व्याख्यान मला सुरू झाली म्हणून सांगा.
पण पण सगळी त्यांच्या बार्टीचं एक आणि एक पैसा आपल्या प्रत्येक माणसापर्यंत कसा खर्च होईल हे बघायचं आम्हाला. साळवे साहेबांबद्दल काय बोलू, साळवे साहेब आमचे सर्वांचे आधार आहेत. ते पितामह बोलल्याशिवाय त्यांना काही दुसरी उपमा देत नाही. ते ते दररोज कुठलीही पेज हेडिंग आली तर मला फोन करून विचारतात की घरातल्या सगळ्यांची तब्येत कशी आहे. साळवे साहेबांचा मी त्याबद्दल आभारी आहे.
एका वडीलधाऱ्या माणसासारखी मला साहेबांच्या नंतर ते कमी भासत नाही, कारण साळवे साहेब मला प्रत्येक याला फोन करतात, पेज हेडिंग आली, बाबांचं काम अर्धवट राहिलेलं काम हा मी पूर्ण करतोय हे त्यांना वाटतं. आता इथे काही मॅडम आहेत त्या सम्राटला मला वाटतं सुरू झाल्यापासून त्या मदत करतायत. काल परवा त्यांनी दहा हजार रुपये दिले, म्हणजे कुठली तरी एक त्यांना काय वाटलं की ते, ते सहकुटुंब त्यांच्या जाहिरात देतातच देतात. तर माझं चांदणे मॅडमना वगैरे सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की बाबा सम्राटला जाहिराती द्या, लेख द्या, तुमच्या पाठबळामुळे आम्ही उभे आहोत आणि दत्ताच्या मागे पाठीमागे सतत तुम्ही सगळ्यांनी राहावं अशी मी अपेक्षा करतो.
फुले शाहू आंबेडकर चळवळ, त्यांचे विचार हे घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये सम्राटने केलेले आहे. कुणालजी, मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करेन की आपण विचार पोहोचवतोय, परंतु जी मुलं इंजिनिअरिंगला आहेत, जी मुलं वैद्यकीय क्षेत्रात जाऊ इच्छितात, म्हणजे आजही आपल्या मुलांना नीटची परीक्षा काय असते, जीईची परीक्षा काय असते हे आपल्या मुलांना माहित नाही. तर कुणालजी, मी तुम्हाला विनंती करेन की बार्टीच्या माध्यमातून बार्टीकडून आपण निधी घ्यावा आणि आपण एक लेख सुरू करावा की आपली मुलं उच्च शिक्षण कशा पद्धतीने घेतील, मग ते डॉक्टर कसे होतील, ते इंजिनियर कसे होतील. कारण मी बऱ्याच मुलांकडे माझ्याकडे येत असतात, त्या म्हणतात नीट म्हणजे काय माहीतच नाही. आणि मेडिकलला जायचं तर तुला बाबा पहिल्यांदा नीट द्यावी लागेल, इंजिनिअरिंगला जायचं तुला जेईई द्यावी लागेल. म्हणजे हा अभ्यासक्रम आपण सुरू करायला पाहिजे, कारण सत्ताधारी वर्तमानपत्र हे कधीही सुरू करावं नाही. पूर्वी मला वाटतं दहावीच्या परीक्षेचे लेख प्रभातमध्ये यायचे, सकाळमध्ये यायचे, परंतु आता जर आपण पाहिलं तर असे लेख येत नाहीत. त्यामुळे मुलांना कळत नाही की बारावी नंतर मी काय करायचंय, मी इंजिनियर व्हायचंय, मी डॉक्टर व्हायचंय, मग त्याच्यासाठी मला काय तयारी करावी लागणार आहे. तर यासाठी कुणाल भाऊ, मी आपल्याला विनंती करेन की आपण ती अभ्यासिका सुरू करावी की जेणेकरून ती मुलांना एम पी एस सी असेल, यू पी सी असेल, डॉक्टर, इंजिनियर ज्यांची व्हायची इच्छा असेल त्यांना निश्चितच त्या ठिकाणी उपयोगी पडेल. कारण बबनराव साहेबांनी जे काम केलं, फुले शाहू आंबेडकर चळवळीचा विचार लोकांपर्यंत पोहोचवला, तर मला वाटतं की उच्च शिक्षण मुलं कशी होतील हा विचार आपण घराघरामध्ये पोहोचवण्याची अत्यंत आता गरज आहे.
बबनरावजींचं सम्राट पेपरांबद्दल लहानपणापासूनच मी पाहत आलो आहे. वडिलांच्या बद्दल, आमच्या वडिलांबरोबर त्यांचे खूप सलोख्याचे संबंध होते. दत्ता सूर्यवंशी असो, सर्व पत्रकार असो, त्यांचे खूप चांगले संबंध त्यांच्याबरोबर असायचे आणि अनेक प्रश्नावर त्यांची आमच्या पप्पांबरोबर चर्चा व्हायची. मला एक चांगली गोष्ट आठवते की मधल्या काळामध्ये पप्पा गेल्यानंतर मला त्यांचा नेहमी फोन यायचा की एक जानेवारीला आता बार्टी बार्टीच्या निमित्ताने उल्लेख निघाला भीमा कोरेगावचा, तर त्यांनी पर्यटन मंत्री असताना ते पर्यटन क्षेत्र म्हणून जाहीर केलं होतं आणि ते त्याची अधिसूचना पण निघाली होती. परंतु त्याच्या पुढे काय झालं ते बबनराव कांबळेंनाही माहीत नव्हतं आणि मलाही माहीत नव्हतं. की ते म्हणत होते की पुढं काय झालं त्याचं, तर मलाही ते जमलं नाही मंत्रालयात जाऊन त्याची माहिती काढणं. आज या निमित्ताने आपण सगळ्यांनी जमलोय की बबनरावांची इच्छा होती की ते पर्यटन क्षेत्र म्हणून डिक्लेअर व्हावं आणि झालंही होतं, केलंही होतं, पण त्याची प्रोसिजर झाली का नाही ती माहिती नाही. आपण या सम निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येऊन त्याचा जरा फॉलोअप करूया, तर त्यानिमित्त त्यांच्या राहिलेलं कामही पूर्ण होईल आणि त्यांना एक वेगळ्या पद्धतीची आदरांजली आपल्याला वाहता येईल असं या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि त्यांच्या चिरंजीवाच्या हातूनही असंच बबनराव सारखं काम व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गेली वीस वर्ष बबनराव कांबळेंच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या कुटुंबाच्या मार्गदर्शनाखाली मी वावरत होतो. मराठवाड्यातील मी सामान्य कार्यकर्ता, ते आज या ठिकाणी जे ज्या उंचावर साहेबांनी आम्हाला नेऊन ठेवलं त्या उंचीवरनं मी जे कार्य करतोय हे सर्व श्रेय माझ्या गुरुवर्य मान्य कालकथित बबनराव कांबळे साहेबांना जातं. मी त्यांच्याशिवाय अधुरा आहे हे सांगताना मला अतिशय वाईट वाटतं, कारण ज्या ज्या वेळेस मला आजही आठवतंय की सर बोलत असताना सरांचा कानात आवाज आला तर अतिशय वेगाने, वेगाने नव्हे तर अशा वेगाने पळण्याची ताकद माझ्यामध्ये ज्यांनी निर्माण केली ती म्हणजे बबनराव कांबळे. आणि या ठिकाणी आम्ही बबनराव म्हणजे वीस वर्षाच्या सानिध्यामध्ये आजपर्यंत आज आम्हाला कळलं नाहीये की बबनराव साहेबांचा वाढदिवस कधी असतो. कारण ते काय म्हणायचे आहे, वाढदिवस काय साजरे करतात? खऱ्या अर्थाने आपण जर मरण दिन साजरे करायला शिकलो तर ते खऱ्या अर्थाने वाढदिवस. जिवंतपणे तर कोणी कोणाला चांगले बोलतं आणि वाईटही बोलतो, परंतु मरणाच्या नंतर जो मनुष्य लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये राहतो, राज करतो, त्यालाच खऱ्या अर्थाने म्हणतात की तो मनुष्य.